समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील दहिवडी चौकातील खाडे कॉम्प्लेक्स निरामय हॉस्पिटलच्या वर सुरू असलेली नेताजी सुभाषचंद्र बोस चॅरिटेबल ट्रस्ट मायणी संचलित श्री मंजुनाथ स्कूल ऑफ नर्सिंग शाखा वडूज ही संस्था दुसऱ्या वर्षात पदार्पण करत असून ही संस्था इंडियन नर्सिंग काउन्सिल नवी दिल्ली, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि पॅरावैद्यकीय मंडळ मुंबई, महाराष्ट्र राज्य मान्यता प्राप्त संस्था असून ग्रामीण भागातील मुला मुलींसाठी नर्सिंग क्षेत्रात सुवर्ण संधी घेऊन आली असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन माने यांनी दिली आहे. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान, शासकीय, निमशासकीय, परदेशात महानगरपालिका, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, खाजगी रुग्णालय, जिल्हा परिषद रुग्णालयामध्ये शंभर टक्के नोकरीची सुवर्ण संधी असून मुलींच्या करिता सर्व सोयींयुक्त हॉस्टेल आणि मेसची सुविधा उपलब्ध आहे. प्रात्यक्षिक आणि क्षेत्रीय अनुभवासाठी सुपर मल्टी स्पेशालिटी रुग्णालय, मनोरुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे. सुसज्ज लॅब, सुसज्ज इमारत, भव्य ग्रंथालय, सुसज्ज कॅम्प्युटर लॅब, अनुभवी प्राध्यापक वर्ग आणि नामांकित हॉस्पिटलशी संलग्न असून नोकरीची हमी देणारी संस्था आहे. शासकीय नियमानुसार या संस्थेत एस सी एस टी विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती उपलब्ध होत असून जी एन एम डिप्लोमा कोर्सकरिता शैक्षणिक पात्रता आर्ट्स, सायन्स, कॉमर्स बारावी पास असणं गरजेचं आहे. या कोर्सचा कालावधी तीन वर्षांचा आहे. या संस्थेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक अनुभवासाठी दोनशे पंचवीस पेक्षा जास्त बेड असलेल्या हॉस्पिटलमध्ये सुवर्ण संधी असून खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप सोयीसुविधाबरोबरच येत्या चार ते पाच महिन्यात सर्व निवासी विद्यार्थ्यांना हॉस्टेलची आणि मेसची मोफत सुविधा उपलब्ध करण्याचे संस्थेचे उद्दिष्ट असल्याची माहिती संस्थेच्या संचालिका मोनिका माने आणि प्राचार्य दीपक राजपूत, उपप्राचार्य आशुतोष पाटील, वरिष्ठ मुख्याध्यापिका वैष्णवी नवगान आणि प्राध्यापक आंधळे सर यांनी दिली. तरी माण खटाव तालुक्यातील मुलामुलींनी श्री मंजुनाथ नर्सिंग स्कूलमध्ये आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी वडूज दहिवडी रोड लगत खाडे कॉम्प्लेक्स निरामय हॉस्पिटलच्या वर भेट देऊन अगर मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी अडुसष्ट चोपन्न एकतीस आणि त्र्याहत्तर पंच्याऐंशी बेचाळीस चोपन्न एकतीस या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन संस्थेचे अध्यक्ष सचिन माने सर यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सचिन माने, अध्यक्ष, नेताजी सुभाषचंद्र बोस charitable trust Mayani, Shri Manjunath school of nursing Vaduj. आज दुसऱ्यांदा अ, YERALA NEWSच्या माध्यमातून मी आपणा सर्वांसमोर पुन्हा एकदा आलो आहे. आपणास मला हे सांगणं अ, आवडेल की आता आपण दुसऱ्या वर्षात पदार्पण करून आपल्या भागातील बऱ्याच विद्यार्थ्यांना ज्यांना माहीत नव्हतं त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत YERALA NEWSच्या माध्यमातून आपल्या पोहोचल्या आणि आपल्याकडे बऱ्यापैकी चांगली ॲडमिशन्स झाले. मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर आलो आहे याच्यासाठीच की हे सांगण्यासाठी काही आनंदाच्या गोष्टी तुम्हाला सांगणं पण महत्त्वाचं आहे. आपल्या भागातील सर्व विद्यार्थ्यांनी किंवा जी होतकरू विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा किंवा आपल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन ज्यांची आर्थिक स्थिती नाही आहे त्यांनीसुद्धा येऊन इथं शिकावं अशी एक संस्थापक म्हणून माझी इच्छा आहे. आपण या वर्षीपासून काय केलं आहे की येत्या एक दोन ते चार महिन्यामध्ये आपण हॉस्टेल आणि मेसची व्यवस्था ही मोफत आपण करण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहोत आणि आपण ती करणारच आहोत. आत्तासुद्धा आपण अत्य अतिशय अत्यल्प असं त्यांच्याकडून चार्जेस घेऊन आपण त्यांना हॉस्टेलमध्ये मुलांना थांबवतोय. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना महाडीबीटीच्या स्कॉलरशिप सोडून आपण इतरही काही ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत आणि सर्वसाधारण म्हणजे ज्यांना स्कॉलरशिप मिळत नाही अशा ओपनच्याही विद्यार्थ्यांना आपण काही ज्या दुसऱ्या काही ज्या स्कॉलरशिप्स आहेत त्या मिळवून देऊन त्यांचं शिक्षण इथे आपल्याला पूर्ण कसं करता येईल यासाठी संस्था प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर जसं मी मागेही तुमच्यासमोर आलो होतो त्यावेळेला मी सांगितलं होतं की आपल्याकडे सर्व शिक्षक वर्ग असेल किंवा आपल्या लॅब्स असतील, आपलं हॉस्टेल असेल, ह्या सर्व गोष्टी सुसज्ज आहेतच. त्याचबरोबर आपली लायब्ररी आहेच. त्याचबरोबर <clears throat> यावेळेला मला तुम्हाला पुन्हा एकदा हे सांगणं आहे की आपल्याकडे आपल्या संस्थेमध्ये साधारणतः सव्वा दोनशेपेक्षा जास्त बेडचे आपण हॉस्पिटल्स अटॅच केलेले असल्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या त्या दर्जामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं आपण शिक्षण इथं त्या विद्यार्थ्यांना आपण देतोय. त्यासाठी मी पुन्हा एकदा YERALA NEWS आणि आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि जास्तीत जास्त आपल्या मानखटाव भागातील मुलांना या आपल्या कॉलेजचा लाभ घेता यावा यासाठी मी दुसऱ्यांदा तुमच्यासमोर आलो आहे. आणि मी आवाहन करेन सर्व पालकांना, कोणाला काही मार्गदर्शन त्या गोष्टीबद्दल मिळत नसेल तर त्यांनी कृपया येऊन आपल्या खाडे कॉम्प्लेक्स इथल्या आपल्या या कार्यालयात येऊन अवश्य भेट द्यावी. त्यांचे कोणाचे समज गैरसमज काही असतील त्या गोष्टी तर त्या इथे आल्यानंतर त्यांना सर्व मार्गदर्शन माहिती नक्कीच व्यवस्थित पुरवली जाईल. यासाठी मी आपले आभार मानतो.
माझं नाव श्रुती महेश पडवेकर. मी दुसऱ्या वर्षाला शिकत आहे Shri Manjunath school of nursing या कॉलेजमध्ये. आम्हाला इथे हॉस्पिटलच्या हॉस्टेलच्या सुविधा कमी दर्जात उपलब्ध करून दिलेल्या आहेत. इथे हॉस्पिटलचे थांबा, हॉस्पिटल नॉलेज आम्हाला चांगल्या प्रकारचं मिळतं. दोनशे तीनशे बेड्सचं हॉस्पिटल्स आणि वेगवेगळ्या पेशंट्सना कसं हँडल करायचं हे पण आम्हाला हॉस्पिटलमध्ये शिकवलं जातं. इथले टीचर्स खूप कोऑपरेटिव्ह आहेत.
मित्रमैत्रिणींना इच्छुक करते की तुम्ही श्री मंजुनाथ स्कूल ऑफ नर्सिंगला नक्की भेट द्या. कॉलेज खूप चांगलं आहे, चांगल्या प्रकारे शिकवलं जातं आणि आपलं करिअर खूप उज्ज्वल आहे पुढचं. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.